नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे नागरिकांमध्ये पुन्हा एकदा भीतीचे वातावरण पसरले आहे. तालुक्यातील गोंदेगाव येथे बिबट्या दिसल्याने वन विभागाने तातडीने पिंजरा लावलाय. मात्र बिबट्याचा वावर सर्वत्र जास्त प्रमाणात वाढत असल्याने ठिकठिकाणी शेतात पिंजरे लावावे अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होताना दिसत आहे.
मी गोंदेगाव रज्जाक पठाण. गोंदेगाव परिसरात काल एका ठिकाणी बिबट्या निदर्शनास आला होता आणि असे बिबट्याचं दर्शन होणं हे वारंवार आपल्याला गोंदेगावामध्ये ते नेहमी ते आढळतं आहे. आणि ह्या बिबट्याच्या दहशतीमुळं शेतकऱ्यांना आपल्या शेताच्या कामाला जाण्यासाठी एक दहशतीचं मोठं वातावरण तयार झालेलं आहे. त्यातल्या त्यात शाळेतली मुलं असतील, त्यांचा येण्याजाण्याचा प्रश्न असेल आणि जरी काल बिबट्या दिसला आणि आज एका ठिकाणी पिंजरा लावण्यात आलेला आहे, पण एक बिबट्या नसून अनेक बिबटे ह्या भागात असण्याची शक्यता आहे. कारण बरेचसे कुत्रे असो किंवा मांजरे असो यांचं प्रमाण हे खूप कमी झालेलं आहे आणि वासरी असतील यांच्यावर बी हल्ल्याचं प्रमाण आमच्याकडं वाढलेलं आहे. तरी वन विभागाने थोडीशी दखल घेऊन आणि इकडं पिंजऱ्यांची संख्या वाढवून या लोकांच्या ज्या मनात म्हणजे शेतकऱ्यांच्या मनामध्ये दहशत आहे त्या दहशत कशी कमी होईल, याला मदत कशी होईल याच्या दृष्टीने पाऊल उचलावे.
Bureau report, Uttar Maharashtra news network, Niphad.